सध्या संपूर्ण देशाचं लक्ष आहे ते दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीवर, कारण दिल्ली भारताची राजधानी आणि सत्तेचा केंद्रबिंदू. त्यामुळे दिल्लीत सत्ता कोणाची आहे हे अनेक अंगांनी महत्त्वाचं असतं. कारण दिल्लीतील सत्ताधारी पक्ष केंद्र सरकारवर दबाव टाकू शकतो. तसेच दिल्लीच्या निवडणुकींचा परिणाम देशाच्या राजकारणावर देखील होत असतो. त्यामुळे दिल्ली विधानसभा निवडणुकीतील सर्व हालचालींवर सर्वांचंच बारकाईने लक्ष असतं. यावेळी आप, काँग्रेस, भाजप अशी तिरंगी लढत निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. हे तिन्ही पक्ष दिल्लीत सत्ता स्थापन करण्यासाठी तारेवरची कसरत करताना दिसत आहेत. पण तुम्हाला माहितीये का, दिल्ली विधानसभा निवडणुकांचा इतिहास राजकीय उतार चढावांनी भरलेला आहे. कारण या निवडणुकांमध्ये विविध पक्षांनी सत्ता मिळवली आहे. मग दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दिल्ली विधानसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते आतापर्यंतचा इतिहास जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर साधारणपणे 5 वर्षांनी म्हणजे 17 मार्च 1952 मध्ये दिल्ली विधानसभेची स्थापना झाली. त्यावेळी दिल्ली विधानसभेत 48 जागा होत्या. 1952 मध्येच दिल्ली विधानसभेसाठी पहिली निवडणूक झाली होती. दिल्लीत सत्ता मिळवण्यासाठी त्यावेळी काँग्रेस, भारतीय जनसंघ, किसान मजदूर पक्ष, समाजवादी पक्ष, हिंदू महासभा हे त्यावेळेसचे प्रमुख पक्ष रिंगणात होते. या निवडणुकीत काँग्रेसनं 35 पेक्षा अधिक जागा मिळवत पहिल्यांदाच दिल्लीत सत्ता स्थापन केली होती. पण दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री असलेले भैया प्रकाश हे ऍक्सिडेंटली सीएम बनले होते. कारण पहिल्या निवडणुकीत काँग्रेसनं मुख्यमंत्री पदासाठी देशबंधू गुप्ता यांचा चेहरा समोर आणला होता. परंतु देशबंधू गुप्ता यांचा अचानक अपघातात मृत्यू झाला. त्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांचे जवळचे असलेले भैया प्रकाश यांना मुख्यमंत्री बनवलं. भैया प्रकाश यांनी 2 वर्ष 332 दिवस मुख्यमंत्रीपद सांभाळलं. 1955 मध्ये काँग्रेसचे गुरुमुख निहाल सिंह मुख्यमंत्री बनले आणि त्यांनी 1 वर्ष 263 दिवस मुख्यमंत्रीपद भूषवलं. म्हणजेच पहिल्या विधानसभेच्या टर्म मध्ये 2 मुख्यमंत्री दिल्लीला लाभले. त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 मध्ये दिल्लीची पहिली विधानसभा विसर्जित करण्यात आली. कारण 1955 मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीप्रमाणे 1 नोव्हेंबर 1956 या दिवसापासून राज्य पुनर्गठन कायदा लागू झाला आणि त्यानुसार दिल्लीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. त्यानुसार 1993 पर्यंत दिल्लीचा कारभार केंद्र शासन पाहत होतं. परंतु या दरम्यान दिल्लीत सातत्याने लोकशाही व्यवस्था, जबाबदार प्रशासन आणि विधानसभा असावी अशा मागण्या होऊ लागल्या होत्या.
ही मागणी लक्षात घेऊन तत्कालीन केंद्र सरकारने 1987 मध्ये यासाठी एक समिती स्थापन केली. या समितीने 1989 मध्ये या संबंधीचा एक अहवाल दिला. या अहवालात असं सांगण्यात आलं की दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश राहिला पाहिजे, परंतु सामान्य जनतेच्या समस्या हाताळण्यासाठी इथं राज्याचे सरकार हवं. या समितीचा अहवाल लक्षात घेता संविधानात 69वी घटना दुरुस्ती करत दिल्ली विधानसभेची तरतूद करण्यात आली. यानुसार दिल्लीत 1991 मध्ये 70 जागांच्या विधानसभेची स्थापना झाली आणि 1993 मध्ये या विधानसभेसाठी निवडणुका झाल्या. 1993च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवला होता. 70 पैकी भाजपनं 49 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी मदनलाल खुराना हे दिल्लीचे मुख्यमंत्री बनले, पण त्यांनी 2 वर्ष 86 दिवस मुख्यमंत्री पद भूषवलं. त्यानंतर डॉक्टर साहिब सिंह मीरसिंह वर्मा हे मुख्यमंत्री बनले, परंतु वर्मा देखील 93ची विधानसभा बरखास्त होईपर्यंत मुख्यमंत्री पदावर थांबले नाहीत. त्यानंतर 52 दिवसांसाठी सुषमा स्वराज मुख्यमंत्री बनल्या. विशेष म्हणजे 1993च्या विधानसभेनंतर आतापर्यंत भाजपला पुन्हा दिल्लीत सत्ता स्थापन करता आली नाही. 1993 नंतर दिल्लीत 1998 मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. यामध्ये भाजपला कांदा प्रश्नाचा फटका बसला आणि काँग्रेसनं 52 जागा मिळवत सरकार स्थापन केलं. यावेळी काँग्रेसच्या शीला दीक्षित या मुख्यमंत्री बनल्या. महत्वाचं म्हणजे शीला दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली 2003 आणि 2008 मध्येही झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची सत्ता आली आणि शीला दीक्षितच मुख्यमंत्री राहिल्या. सलग 3 टर्म शीला दीक्षित या दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिल्या. त्यामुळे सलग 3 वेळा मुख्यमंत्री होणाऱ्या त्या दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. 2008 नंतर 2013 मध्ये झालेल्या निवडणुकीत मात्र काँग्रेसला मोठा फटका बसला. कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्यामुळे शीला दीक्षित यांच्या प्रतिमेला फटका बसला. त्यातच त्यावेळी अण्णा हजारे यांचे आंदोलन देशभर चर्चित होतं. या आंदोलनात सहभागी असलेले arvindkejriwal यांनी 2012 मध्ये आम आदमी पार्टीची स्थापना केली होती. 2013 मध्ये आप पहिल्यांदा दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत उतरली आणि आपला तब्बल 28 जागा मिळाल्या. त्यावेळी भाजपला 31 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला केवळ 8 जागा मिळाल्या होत्या. परंतु आपने काँग्रेस सोबत युती केली आणि आप 2013 मध्ये पहिल्यांदा सत्तेत आलं. पण हे युतीचं सरकार केवळ 48 दिवस टिकू शकलं. त्यानंतर तब्बल 1 वर्ष दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागू होती. त्यामुळे 2015 मध्ये पुन्हा दिल्ली विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत मात्र केजरीवालांनी इतिहास रचला. आपने 70 पैकी 67 जागा जिंकल्या आणि केजरीवाल दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. ते पूर्ण टर्म मुख्यमंत्री पदावर राहिले. 2015 मध्ये आपनं काँग्रेसचं दिल्लीतील नामोनिशान मिटवलं होतं, कारण काँग्रेसची त्यावेळी एकही जागा आली नव्हती.
2020च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीतही आपला 62 जागा मिळाल्या. केजरीवाल तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी भाजपला 8 जागा मिळाल्या तर काँग्रेसला पुन्हा एकही जागा जिंकता आली नव्हती. 2024 मध्ये केजरीवाल यांना मद्य दारू घोटाळा प्रकरणी तुरुंगात जावे लागले. त्यामुळे आपच्या आतिशी मार्लेना या सध्या मुख्यमंत्री आहेत. असा इतिहास असलेल्या दिल्ली विधानसभेची निवडणूक आता फेब्रुवारी 2025 मध्ये होणार आहे. त्यामुळे आतापर्यंत केवळ एकदा सत्ता स्थापन करणारा भाजप दिल्लीत सत्ता स्थापन करणार की गेल्या 10 वर्षात दिल्लीतून नामनिशाण मिटलेला काँग्रेस कमाल दाखवू शकणार की सध्या सत्तेत असलेला पण भ्रष्टाचाराची वाळवी लागलेला आप पक्ष पुन्हा सत्ता स्थापन करणार, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा.